कल्याणीनगर अपघात प्रकरणी अजून एक मोठी बातमी समोर आली आहे. त्या अल्पवयीन मुलाच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केल्याप्रकरणी ससून हॉस्पिटलमधील डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हळनोर आणि अतुल घटकांबळे यांना पुणे पोलिसांनी अटक केली होती. आता या प्रकरणी वैद्यकीय विभागाने नेमलेली त्रिसदस्यीय समिती ही ससून रुग्णालयात दाखल झाली असून त्यांनी चौकशीला सुरुवात केली आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीने डॉक्टर पल्लवी सापळे, डॉक्टर गजानन चव्हाण आणि डॉक्टर चौधरी यांची कल्याणी नगर अपघात प्रकरणी समिती नेमण्यात आली असून या समितीचे त्रिसदस्य आज ससून हॉस्पिटल येथे दाखल झाले असून त्यांच्याच मार्फत चौकशी सुरू आहे. चौकशी समितीच्या डॉक्टर पल्लवी सापळे म्हणाल्या की कल्याणीनगर येथील प्रकरणाची चौकशी तसेच त्या दिवशी घडलेल्या घटनेची माहितीही घेण्यात येणार आहे. तसेच याबाबतची माहिती घेऊन आम्ही शासनाला कळवणार आहोत. शासनाचे चौकशी निकष ठरलेले असून त्या प्रक्रियेद्वारेच आम्ही माहिती घेणार आहोत. या अपघाताच्या बाबत जी काही प्रक्रिया झाली आहे ती योग्य झाली आहे का नाही, यात काय काय झालं याबाबत चौकशी करून अहवाल शासनाला पाठवण्यात येणार आहे. ज्या दिवशी ही घटना घडली आहे त्या दिवशीची चौकशी होणार आहे. मी शासनाचे प्रतिनिधी आहे, शासनाने माझी नेमणूक केली आहे आणि याबाबतचा अहवाल हा शासनाला देण्यात येणार असल्याचं यावेळी सापळे यांनी सांगितलं. दरम्यान यावेळी आमदार रवींद्र धंगेकर यांनी देखील या समितीची भेट घेत निपक्षपाती चौकशी व्हावी तसेच अटक असलेले डॉक्टर अजय तावरे यांच्यावर याआधी देखील अनेक आरोप असून आत्ता देखील त्यांनी फोनवरून ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार केला आहे. या चौकशी समितीने कोणाच्याही दबावाखाली काम करू नये असं धंगेकर यांनी म्हटलं आहे.
कमिशनर मेडिकल एज्युकेशननी आमची त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. मी आहे, माझ्यासोबत डॉक्टर गजानन चव्हाण आहेत आणि संभाजीनगरहून डॉक्टर चौधरी येत आहेत. तर कल्याणी नगरमधल्या प्रकरणाची चौकशी आणि त्या दिवशी घडलेल्या घटनेचा घटनाक्रमची माहिती आम्ही घेणार आहोत आणि त्याप्रमाणे माहिती घेतल्यावर तो अहवाल आम्ही शासनाला कळवू.
बरं मॅडम, काल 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 अजय तावरे आणि श्रीहरी हळनोर या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. ब्लड सॅम्पलमध्ये बदल करण्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. त्या संदर्भात नेमकी काय काय चौकशी असणार आहे, चौकशीचे नेमके काय टप्पे असणार आहेत?
नाही, शासनाचे चौकशीचे निकष ठरलेले आहेत, त्याचे नियम ठरलेले आहेत, त्यामुळे त्याप्रमाणेच आम्ही माहिती घेऊ की ती प्रक्रिया ह्या संस्थेत कशा प्रकारे होते आणि त्या दिवशी देखील ती नियमाप्रमाणे झाली आहे की नाही आणि त्याप्रमाणे जो अहवाल असेल तो शासनाला आमच्या सूचनांसहित सादर करू.
दुसरा मुद्दा
मॅडम, आरोपी जर अटकेत आहेत मग चौकशी कुणाची आणि कशी करणार?
ते आम्ही माहिती घेऊ ना आता. आता तर आम्ही आलोय.
बरं, यामध्ये यामध्ये डीनची पण चौकशी होणार आहे का? काय त्यांच्याशी बोलणार का?
डीनची चौकशी होणार का?
ससूनचे जे डीन आहेत विनायक काळे, त्यांची काही चौकशी असणार यामध्ये?
स- चौकशी ही त्या दिवशी घडलेल्या घटनेची होणार आहे.
हा.
त्या घटनेच्या अ, अनुक्रमाने ज्या ज्या जे ज्या व्यक्ती त्याशी संबंधित असतील त्याची चौकशी होईल.
दुसरा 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 महत्वाचा तुमच्यावरती आरोप करण्यात आलेला आहे की तुमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि अशाच व्यक्तीची अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. विरोधकांकडून काही आरोप करण्यात आलेले आहेत.
माझी नियुक्ती शासनाने केली आहे, त्यामुळे ह्याचं उत्तर द्यायची सक्षम अधिकारी शासन आहे, मी नाही.
या चौकशीचा कालावधी किती वेळ असेल? किती किती वेळ असणार आहे चौकशी? किती वेळ चालणार आहे?
आता आम्ही जाऊ डीन ऑफिसमध्ये, त्यावेळी आम्हाला कळेल, त्यावेळी माहिती मिळेल.
तर अजय तावरेंनी ह्या ठिकाणी रक्तगटामध्ये फेरफार करून ह्या ज्या केसमध्ये गुन्हेगार म्हणून सिद्ध झालेत त्यांच्याकडनं लाखो रुपये पोलिसांनी ह्या प्रकरणामध्ये जप्त केले. पण अजय तावरेंचे हे प्रकरण काही एक नाही आहे. ह्याच्यापूर्वी अजय तावरेवर बरेच आक्षेप आले होते. आज जी निवड समिती आली त्यांना मी भेटलो आहे आणि त्यांना हे सांगितलं की ह्या समितीमध्ये तुमच्यावर कोणाचाही दबाव आला तरी तुम्ही त्या दबावाला बळी पडू नका. हा सर्व समाजाचा विषय, हा देशातील प्रत्येक नागरिकाचा विषय आणि लवकरात लवकर ही चौकशी समितीची तुम्ही अहवाल द्यावा, चुकीच्या माणसाला सजा झाली पाहिजे अशी त्यांना या ठिकाणी आज मी विनंती केली. ह्याच्यामध्ये जे अजय तावरे ते पूर्वी किडनी प्रकरणामध्ये त्यांच्यावर आक्षेप होते, त्याच्या चौकशीचं काय झालं ह्याचीही माहिती मी दोन दिवस झाले घेतो आहे. आणि ह्याच्यामध्ये निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत ही चौकशी नेमली होती, त्या अहवालाचं काय आलं मला माहीत नाही. आणि आता ह्या सगळ्या प्रकरणात जर आपण बघितलं तर मागच्या वेळेला ललित पाटील प्रकरणामध्ये ह्या ससूनमध्ये एवढा भ्रष्टाचार झाला, एवढा गैरप्रकार झाला, ह्या ससूनमधनं अंमली पदार्थ विकली गेली, त्याच्यावर पोलिसांनी अटक केली आणि ही सगळी संशयाची पाल डॉक्टर संजीव ठाकूरांकडे येत होती. आणि मग पोलिसांनी त्याच्यामध्ये एक वळण काढले, एक वेगळा मार्ग काढला आणि शासनाकडे हे प्रकरण पाठवलं आणि संजीव ठाकूरला अभय द्यायचं काम पोलिसांनी आणि शासनाने केलं. आमची मागणी हीच होती की संजय ठाकूरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गुन्हेगार जोपासले जातात. ललित पाटील सारखी संस्कृती या ठिकाणी येऊन आयुष आरामामध्ये अंमली पदार्थ विकले जातात. हे प्रचंड प्रमाणात गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे. तरी या प्रशासनाला, या शासनाला जाग आली नाही. जे डॉक्टर अजय तावरे एका मंत्र्याच्या जवळचे असल्यामुळं त्यांना वारंवार या ठिकाणी त्याच खुर्ची बसण्याला किंवा बदली होण्याला कुणी त्याला त्याच्यावर कारवाई नाही केली. आणि हे करत असताना रात्री दोन वाजता हा अजय तावरे सारखा अधिकारी येतो आणि ब्लड रिपोर्ट चेंज करतो, म्हणजे किती भयानक गोष्ट आहे आणि ही गोष्ट पूर्वी सिनेमामध्ये बघायचो आम्ही की एखाद्या सिनेमामध्ये एखादा प्रकरण असेल की मग त्याच्यामध्ये डॉक्टर बदल करणार, पोलीस अधिकारी करणार. आता तेच पिक्चर आठवायला लागलेत आणि हे सगळे पिक्चर आता आपल्याला दिसत आहेत. एक रक्तगटच बदलतात, जो आरोपी त्याचं रक्त घेत नाहीत, हे दुसऱ्याचं रक्त घेतात. हे मी पहिल्या दिवसात सांगतो की रक्तामध्ये फेरफार झाली आणि मला अनेक नेत्यांनी, भाजपचे नेते असतील, काही माझे विरोधक असतील, ह्यांनी म्हटले की धंगेकर हा स्टंट करतो, ड्रामा करतो. पण आता त्यांना माझी ह्याच्यामधनं जे पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामधनं हे त्यांच्या लक्षात आलं आहे की आपण जे बोललो ते चुकीचं बोललो. आम्ही पुणेकरांसाठी लढतोय. देशातल्या प्रत्येक ही म्हातारी मेलेलं दुःख नाही पण काळ सोकला नाही, पण हे माझं म्हणणं आहे पहिल्यापासून.
जी एस I T नेमलेली आहे त्यात आता डॉक्टर.
ह्याच्या